माझ्याकडे सर्व काही आहे तरी मी रिकामाच आहे. मी रिकामा दिसलो तरी माझ्याकडे सर्व काही आहे. आसपास लोकांचा गलबला आहे तरी मी त्यात एकटाच आहे. पांढऱ्या आकाशामध्ये मी काळाभोर पक्षी आहे. डोळ्यात असले जरी स्वप्न तरी ते वास्तविक भ्रम आहे. मनात उठणाऱ्या तरंगाला अमावस्येचं ग्रहण आहे. शब्द तोंडावाटे बाहेर पडतात पण ते हृदयाचे बोल नाही. अंधारात पडलेल्या माणसाला कवडीचं मोल नाही. स्वतःला कितीही शहाणे समजा, तुम्ही वेडेच ठरणार. बुरजाड लपलेल्या माणसाला ही दुनिया भूतच मानणार. तुम्ही मेला तरी दुनिया तुम्हाला जागच करणार. खड्ड्यात पडलेल्या माणसाला आपलेच लोक बरं झाला मेला म्हणणार, बरं झाला मेला म्हणणार.